रेणुकाई उध या बाळा राणी.
पैसे आपण टाकले की नाही पाण्यात, तिने जाऊन काढून आणतात.
<laughs> तिच्यासाठी थांबलं तिथं. आता पैसे काढले की नाही, टाकले की नाही, लगेच आणतात. तुझा मगर काढतो.
आत्ता मगर काढतो बा, पकडतो बघ. आत्ता हात चालते तिथनं.
जा की, जा जा की. अरे अरे अरे, मगर काढलं का काय काढलं रे ते? काय तिथे व्हिडिओ काढले की नाही, पाणी मारायला लागलं, काय समजा
हाकलून काढायला पाणी मारून.
पाणीच मारायला लागलं डायरेक्ट. तर जय शिवराय मित्रांनो. तर आता आज आम्ही चाललोय, सकाळी आता 8 वाजल्यात आणि आता आम्ही चाललोय सौंदर्य यात्रेला. आणि आता गाडीतून आल्या आणि आता गाडीची पूजा तेन करूया. आणि इथून आता बरोबर 200 किलोमीटर आहे आणि आता 8 वाजल्यात.
दोन लिंबू ठेवले इकडे इकडे.
आम्ही 11 वाजेपर्यंत पोहोचणार. आता 11 11:30 वाजेपर्यंत पोहोचणार. तर आता पहिलं लिंबू बिंबू लावूया आणि जरा गाडीची पूजा तेन करूया. गाडीत आता सगळं साहित्य भरले.
आम्ही आता आलो लक्ष्मी टेकडीला, नारळ आणि कापूर लावणार.
गाईज, इथं आता आम्ही आले लक्ष्मी टेकडीवर, लक्ष्मीचं मंदिर आहे. तर इथं पहिला कापूर आणि नारळ वाढवायला लागतोय. तर आता इथं आलोय आणि इथं कागलचा हायवे आहे, इथं थांबलोय. आणि आता बरोबर 9 वाजल्यात, एका 2-3 तासात आपण पोहोचतोय. आणि आता इथं नारळ तेन वाढूया आपण. तर गाईज, आता नारळ तेन वाढवून झाले. तर आता आपण जाऊया, गाड्या आता तिकडे लावल्या त्या बाजूला. तर गाईज, आता आम्ही पोहोचलो इथं, 17 किलोमीटर अजून राहिले सौंदत्ती. आणि आता अलीकडे इथं नदी लागत्या, अगोदर इथं नारळ फोडायचा असते.
कापूर लावायचा असते, नारळ फोडत असतो.
हां, कापूर आणि नारळ फोडायचा असते. गाईज, मासा आहे तिथं, मासा आहे बघा केवढे मासा आहे.
हो मासा सिल्वर कलरचं दाखव, मोठ्या मोठा.
दाणेश आठवण आले मासं बघून.
डोळ्याला पाणी लावा. पैसे आपण टाकले की नाही पाण्यात, तिने जाऊन काढून आणतात.
<laughs> तिच्यासाठी थांबलं तिथं. आता पैसे काढले की नाही, टाकले की नाही, लगेच आणतात. गाईज, तर आता आम्ही चाललोय परत. आणि मला वाटलं 11 वाजता पोहोचणार, खरं आता इथंच 12:30 वाजायला आले आहेत. अजून 17 किलोमीटर राहिले पोहोचायला, कारण इथं जरा डायव्हर्जन ते नाहीत आणि स्पीड ब्रेकर जास्त आहे तिथं.
आता काय नैवेद्य ठेवायला चालू आहे.
काय आता नैवेद्य त्यांनी ठेवणार आहेत, त्यामुळे आता तिथं तयारी त्यांनी सुरू केल्या. तर काय आता मामा लिंब नेसणार आहे आणि रेणुका मंदिरच्या इथं यायच्या अगोदर की नाही इथं लिंब नेसायचं असते, मग पाया तेन पडायचं आणि इथं आंघोळ तेन करायला जागा असते, आंघोळ तेन करूनच लिंब नेसायचा. आणि इथं लई अशी माणसं असतात. इकडे स्नानगृह आहे, ते लिंब आंघोळ करायची आणि नंतर लिंब नेसायचा आणि मग पाया पडायला जायचं. आणि प्रदक्षिणा तेन घालायच्या असतात, त्यांच्या आरती वगैरे काय काय असते, त्यांना पैसे देऊन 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 तेन करायचं असते. आणि आता एवढी काय गर्दी नाही. काय आता इथं अगोदर की नाही लय घाण होतं पाणी, म्हणजे लयच घाण होतं पाणी.
सेल्फी मारतो आणि डायरेक्ट
आणि आता तुम्हाला पाणी दाखवतो, सगळं क्लीन केले आणि पाण्याची म्हणजे वाढवले, पाणी वाढवले ह्याच्यातलं. हे पाणी आता अगोदर लय काळं होतं, सगळं सगळं पूर्ण काळं होतं आणि पाणी जरा कमी होतं, हे जरा जास्त केले आता पाणी. तर काय आता चालले आंघोळीला मामा. आणि आता नुसतं आपण पायावर पाणी आणि डोक्याला पाणी लावायचं.
काय गे जाळे सगळे लागले. ए नाही नाही, आंघोळ करायची असते.
नाही मी रे, हे बघ हे बघ, पैसे पैसे काढतात बघ कसं पैसे काढतात हे बघा. आणि या जाळीच्या काय पलीकडे जाऊ शकत नाही, मामाला जायचं होतं मध्ये. अरे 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 पडलं ते.
होय, कोण पडलं? पडलेलं नाही ते, आत गेली ते पैसे काढले.
अरे अरे हा, पैसे काढाले.
खाली डोकं वर पाय. आत्ता मगर काढतो बा, पकडतो बघ.
तुझा मगर काढतो.
आत्ता हात चालत तिथनं.
जा की, जा जा की. अरे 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 मगर काढलं का काय काढला रे ते? गाय जे बघा एवढा कचरा काढतात आणि त्यात तेवढंच.
मगर काढतो बघ.
हा, काढ.
ए चकले.
गायला डोक्याला आणि डोळ्याला पाणी लावले आणि पायाला तेवढंच. आणि आता इथं नेम लेसणार शॉवर, तिकडे शॉवर असतोय खरं. आता शॉवरकडे गेल्यात मावशी तेन, बंद आहे शॉवर. गाय हे बघा कचरा बघा केवढा टाकलाय, हे बघा कचरा बघा. आणि मावशी मला इथं फोटो काढ माझा. <laughs> मागची तेवढी नदी दिसायला पाहिजे.
तुझा शॉवर चालू कर.
अरे तिथनं मेनच बंद केली आणि इकडे कसं सुरू होईल. तर आता नेम नेसणार, तुम्हाला दाखवतो आता.
गर्दी आहे पैसा.
गाय आता चालले प्रदक्षिणा मारायला आणि आता लिंब नेसले इथं मामानं. आणि आता मंदिराच्या गोल गोल फिरायचं.
तर काय आता सगळे प्रदक्षिणा त्यांनी मारून झाल्यात आणि आता लिंब तेन काढले आणि आता परत आता काय करायचंय? हं?
आता मेन देवाला जायचं वरच्या.
मेन देवाला जायचं. दोन मंदिर आहेत, जरा 2 किलोमीटर लांब आहे. तर आता इथलं दर्शन घ्यायचं पहिला आणि मग दुसऱ्या मंदिरात जायचं. तर काय आता आम्ही आलो इथं दर्शन घ्यायला आणि इथं बरोबर हे मंदिर आहे. मला दाखवतो, लाईन काय एवढी नाही आहे आणि यात्रेला लय लाईन असते, गर्दी लय असते इथं. तर काय आता आमचं दर्शन then झाले सगळं व्यवस्थित. आणि इकडं मंदिर आहे ह्या साईडला, तुम्हाला दाखवतो, परत दाखवतो, त्या बाजून दाखवतो. इथनं कसं येणार नाही, दुसऱ्या बाजून दाखवतो तुम्हाला गाईज. तर आता इथं पहिला आंघोळ करायची, अंगावर पाणी तेन घ्यायचं, इथं लिंब नेसायचा. एका माणसाला 60 रुपये आहे लिंब नेसायला. आणि ह्या बाजूला बरोबर ह्याच्या समोरच मंदिर आहे इथं. तुम्हाला आता फ्रंट साईडनं पण दाखवतो, त्या बाजून दाखवतो. आणि आपला आता दुसऱ्या मंदिरात जायचं आहे. इथं 2 किलोमीटर मंदिर आहे इथनं, ते मेन मंदिर आहे. त्या मंदिरात तुम्हाला गेल्यावर अजून दाखवतो. तर काय आता आम्ही पोहोचलो मेन मंदिरात इथं आणि इथं लय गर्दी आहे बघा पूर्ण. इथं सगळं पार्किंग फुल झाले ते वरपर्यंत. तर काय इथं आता पुढे गेल्यावर समजेल केवढी गर्दी आहे अजून. लाईन ते मोठी असते इथं. आणि आता गरमी लय वाटायला लागल्या, कारण इथं काय झाडं नाहीत काय नाहीत, तेवढीच झाडं आहेत आणि सगळं सगळं सपाटच आहे. तुम्हाला आता आत गेल्यावर दाखवतो भरपूर काय काय. आणि सगळं आता सगळी दुकानच दुकानं आहेत इथे आजूबाजूनं. तर काय इथे सगळं टॅटू पण काढून भेटते. हे बघा आता काय टॅटूतून काढायला लागल्यात. आणि आता भरपूर ते काय काय सगळं साहित्य तेन भेटते.
3 वर्ष निकाल 150 रुपये.
परमनंट
हा, इकडे ना तुम्ही इकडे चल.
कसलं बघायला लागले बघा ते. तर काय आता आम्ही चाललोय दर्शनासाठी.
तर गाईज, हे मेन मंदिर आहे आणि आता आम्ही दुसऱ्या रस्त्यावर आलोय, कारण मामाच्या कोणतरी ओळखीचे होते, त्यामुळे आम्ही VIP रस्त्यावरून आले. आणि इकडे आता कोणच नाही आहे ह्या बाजूला. त्या बाजूला मेन लाईन असत्या, म्हणजे मंदिराच्या पलीकडे मेन लाईन आहे.
आता आपण डायरेक्ट गाभाऱ्यात जाणार.
तर डायरेक्ट आपण गाभाऱ्यात जाणार. तुम्हाला आता गेल्यावर दाखवतो, अलाउड आहे का नाही बघा, परमिशन देतात का नाहीत बघा व्हिडिओ काढण्यासाठी. आणि दर्शन झाल्यावर मग डायरेक्ट आपण जायचं. आणि यात्रेवेळी तर लईच गर्दी असत्या, 2-2 3-3 तास काय दर्शन होतच नाही लवकर. हे बघ, आता आपण डायरेक्ट आता मंदिरात गेले लवकर. गाईज, ते VIP line असते ती ह्या साईडला असत्या आणि ती साधी लाईन असते ती ह्या बाजूला असते लांबच. आणि आता आपण डायरेक्ट गाभाऱ्याच्या इथं आलोय. तर गाईज, काय व्हिडिओसाठी काय परमिशन त्यांनी दिली नाही. तर गाईज, ही रेग्युलरवाली लाईन आहे, ह्याला केवढी गर्दी आहे बघा त्या बाजूला. तर आमचं लगेच 5 मिनिटात झालं दर्शन. आणि हे इकडं शिखर आहे, उन्हामुळं काय तुम्हाला दिसत नसेल. हां, आता दिसलं. तर गाईज, आता आले नाश्त्यासाठी आणि आता दर्शन तेन बरोबर झाले. आणि रेग्युलर जी लाईन आहे का नाही त्याला लई वेळ लागणार होता, त्यामुळं आम्ही दुसऱ्या लाईनीतनं गेलो. आणि हे मागं भज्या बघा की, हात काढ, हात काढ. मागं भज्या बघा कशा पांढऱ्या पांढऱ्या आहेत. इथलं जेवणच काय वेगळं असते. तुम्हाला दाखवतो, थांबा, त्या भज्या दाखवतो. ते आम्ही आता घेतल्या कुर्मापुरी, तर आता खाऊन बघा कशी टेस्ट आहे, कारण इथले
कर्नाटकात म्हणल्यावर टेस्ट काय माहित नाही आपल्याला.
तेच की. आणि ते सपक सपक असते काय तिखट नसते, त्यांच्या त्यांची चवी असतात त्या वेगवेगळ्या, का अपेक्षाच ठेवायची नाही त्यांच्याकडनं. तर काय जी कुर्मापुरी आहे आता घेतल्या, खाऊन बघा. आता जरा भूक लागल्या. तर काय आता दुसऱ्या मंदिराकडे आले. मेन मंदिर आता त्या साईडला आहे आणि इकडं परशुरामाचं मंदिर आहे, म्हणजे रेणुकाचा पुत्र त्यांचं मंदिर आहे. आता इकडच्या मंदिरात जाऊया आपण. गाई, इथं पाणी बघा कसे मारतात, कारण इथनं का नाही पाणी खालनं येते आपल्या, आपण इथं कुंडात नाही येते. शुभ असते, अंगावर घ्यायला लागते. आणि ते पाणी पण मारतात, फेकून मारतात पाणी. आणि जर आपल्याला बाटलीला पाहिजे असेल तरी पण देतात ते. आणि ह्या बाजूला आहे की नाही परशुरामांचं मंदिर आहे. इथनं असं खाली आलं की नाही डायरेक्ट ह्या बाजूला ते कुंड आहे, इथनं पाणी घ्यायचं असते. पाणी मारतात बघा कसे. तुम्हाला पाणी दाखवतो, थांबा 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 थांबा, टाकू नका. इथला काढा लागेल, मलाच भिजवला तिथं. अरे व्हिडिओ का काढू नको म्हणजे.
गेलास की नाहीस खरं?
काय तिथे व्हिडिओ काढले की नाही पाणी मारायला लागला, काय समजा
आखडून काढायला पाणी मारून.
<laughs> पाणीच मारायला लागलं डायरेक्ट. गाईज हे परशुरामांचं मंदिर आहे, ते व्हिडिओ काढायला लागला एवढ्या तरी. गाईज आता सगळं परशुरामाचं पण झाले आणि रेणुका देवीचं पण झाले दर्शन आता. आणि आता इकडे सगळ्या पवनचक्क्याच पवनचक्क्या आहेत. तर काय आता आम्ही चाललो घरी आणि ही कमान आहे. तर आता आपण जाऊया जेवायचं आता. आणि आता सगळं दर्शन ते सगळ्या देवाचं झाले आपलं. आणि आता मावशी त्यांनी चालल्या त्या, मावशी त्यांनी चालल्या त्या रस्त्यावर न्यायला लागल्या. तर काय आता आम्ही जेवायला थांबलोय इथं रस्त्याच्या बाजूला का नाही एक मंदिर आहे इथं. कुठलं मंदिर आहे त्याचं? हनुमानांचं मंदिर आहे. आणि आता इथं दरवेळेस जेवायला थांबतोय आम्ही. आणि आता नैवेद्याचं कडबू बिडबू आहेत, सगळे कडबू आहेत. तुम्हाला दाखवतो काय काय जेवण आहे. पहिला वाढू देत मग सांगतो. तर काय आता जेवायला बसली इथं कडबू दोन प्रकार मेथीच आहे ते दोन्ही पण, आणि वड्या, मिक्स भाजी आणि चपाती. तर आता आपण जेवूया आणि निघूया परत. तर काय आता आम्ही जवळ आले पवनचक्कीच्या, मामाने मी आलेलो. आणि इथं पवनचक्की आहे आणि लय मोठी पवनचक्की आहे. आवाज यायला लागला पानाचा, खरं त्या मोबाईलमध्ये आवाज येणार नाही मला वाटते. लय मोठे वाटते जवळ नाही बघितलं लयच मोठे वाटते, लांब नाही लय बारकं वाटायला ती, खरं लयच मोठे आहे. तर काय आता आलेलो पेट्रोल भरायला आणि आता जरा पाहिजे ना अवघड. तर काय आता आलेलो पेट्रोल भरायला इकडं, आता संकेश्वरच्या जवळ आले आणि मागं आता बसून जरा पाय अवघडलेत. आणि आत्ता बरोबर 8:30 वाजून गेले आहेत आणि आता मॅपवरचे टायमिंग दाखवले 10:30 वाजता पोचणार. तर आता बघा किती वाजता, 11 वाजता मला वाटते. तर काय आता आम्ही फायनली पोचलोय कोल्हापूरमध्ये. आणि आता रेणुका मंदिरच्या इथं आलोय, वड्याच्या इथं कोल्हापूरमध्ये. इथं आम्ही वड्याच्या रेणुका मंदिर म्हणतोय, वड्यावरचे रेणुका मंदिर. तर इथनं सुभाषनगरातनं इकडनं सरळ आलं की इकडंच आहे रेणुका मंदिर. मग तर काय आता सकाळी आम्ही सौंदत्तीला गेलेलो, तिथं 2-3 दिवस अगोदर यात्रा होती. तर ते 2-3 दिवस यात्रा होती म्हणून, 2-3 दिवस अगोदर यात्रा होती म्हणून इकडं शनिवारी, कुठली तारीख येते शनिवारी?
शनिवारी 13 तारीख.
13 तारीख येते, 13 डिसेंबरला, म्हणजे शनिवारी इथं प्रसाद असतोय, आंबील ते नसते. आणि सकाळपासनं आंबील इकडे सगळं मोठ्यांना असते, म्हणजे पाळणं बिळणं सगळं असते आणि आंबेल असते शनिवारी 13 तारखेला. तर काय आता फायनली आम्ही घरी पोहोचलोय आणि दर्शन पण व्यवस्थित झालं. आणि आत्ता 11:30 वाजलेत, वेळ झाला पोचायला. आणि आत्ता करायचं आंघोळ, कारण आंघोळ करायची असत्या, भंडारा त्यांनी लावलेला असतो, ते घेऊन झोपायचं नसते अंथरुणात, असं मला आत्ता सांगितले. तर आता आंघोळ तेन करायची आणि आता 11:30 वाजता आंघोळ करायला थंडी वाजायला लागल्या, तर तरी पण आता आंघोळ करायलाच पाहिजे. तर आंघोळ करूया आणि झोपायचं आता. तर आजसाठी फक्त एवढंच. तर आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर बाय गाईज.